My English book grade one यामधील पेज नंबर सहा, पेज नंबर सिक्स, पान क्रमांक सहा. My day माझा दिवस हे आज आपण बघणार आहोत. सी लिसन ऐका, रिपीट माझ्या मागे म्हणा आणि अँड do, do म्हणजे करा. बघा बघा या ठिकाणी दोन मुलं बोलत आहेत, त्यांचा संवाद दिलेला आहे. When do you wake up? तू कधी उठतेस? मुलगी म्हणते इन the morning, मी सकाळी उठते. आता हे जे त्यांचं कन्व्हर्सेशन आहे म्हणजे संभाषण आहे, चिट चॅट आहे, हे कशा प्रकारे आपण प्रश्न विचारून किंवा पहिले स्वतःबद्दल आपण पहिले आपण माहिती घेऊ स्वतःची. मॉर्निंगपासून तर नाईटपर्यंत काय काय कामं करत असतो. I wake up early. बघा या ठिकाणी जे चित्र आहे या चित्रामध्ये तो मुलगा उठताना दिसत आहे. मी वेकअप म्हणजे उठणे, अर्ली म्हणजे लवकर, मी लवकर उठतो. आता उठल्यानंतर आपण काय करत असतो? या ठिकाणी बघा हा मुलगा ब्रश करत आहे. I brush my teeth. Me brush म्हणजे घासणे, माय टीथ म्हणजे दात, माझे दात, मी माझे दात घासतो. त्यानंतर बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी हा मुलगा आपल्याला आंघोळ करताना दिसत आहे. I take a bath. मी आंघोळ आंघोळ करतो. I have a breakfast. I म्हणजे मी, ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता, मी नाश्ता करतो. त्यानंतर बघा हा गणवेश घालत आहे शाळेचा. नाश्ता झाल्यानंतर तो गणवेश घालतो. I wear my school uniform. I wear म्हणजे मी घालतो, माय माझे, स्कूल म्हणजे शाळेचे, युनिफॉर्म म्हणजे गणवेश. मी माझा शाळेचा गणवेश घालतो.
आणि त्यानंतर हा त्याच्या बॅगमध्ये पुस्तकं ठेवत आहे. I pack my school bag. मी माझी शाळेची बॅग पॅक करतो, तयारी करतो तो शाळेत जाण्याची. आता शाळेची तयारी झाल्यानंतर आय या ठिकाणी बघा हा मुलगा शाळेमध्ये जात आहे. I go to school. मी शाळेत जातो. आता शाळा सुटल्यानंतर बघा, हे जे आत्तापर्यंत जे सगळं आपण बघितलं हे मॉर्निंग आहे आणि जशी आपली शाळा सुटते त्यानंतर चालू होते इव्हनिंग, त्यानंतर चालू होते evening. I play with my friends. I play मी खेळतो, विथ my friends माझ्या मित्रांसोबत. संध्याकाळी आपण बघा आपल्या मित्रांसोबत वेगवेगळे खेळ या ठिकाणी खेळत असतो. I do my homework. मी माझं होमवर्क जे आहे, गृहपाठ जो आहे तो पूर्ण करतो. इव्हनिंगलाच आपण हे गृहपाठ करत असतो. आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर I go to bed. मी झोपायला जातो. आता बघा या चित्रावर आधारित आपण काही प्रश्न आता आपण बघू. When do you wake up? तू क-, तू केव्हा उठतोस? I wake up early. मी सकाळी लवकर उठतो. What do you do after waking up? तू उठल्यावर काय करतोस? I brush my teeth and take a bath. मी दात घासतो आणि आंघोळ करतो. What do you wear before going to school? I wear my school uniform. मी माझ्या शाळेचा गणवेश घालतो. When do you play? I play in the evening. I play in the evening. संध्याकाळी आपण काय करत असतो? आपल्या फ्रेंड्ससोबत, मित्रमैत्रिणीसोबत आपण खेळत असतो. When When do you do homework? तू गृह अभ्यास कधी करत असतो? I do homework in the evening. मी गृहपाठ संध्याकाळी करतो. आपण जो गृहपाठ गृहपाठ आहे तो सुद्धा आपण संध्याकाळी करत असतो. When do you go to bed? तू कधी झोपायला जातोस? I go to bed in the night. रात्र झाली की मी झोपायला जातो. धन्यवाद.